नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उठला का नाही सगळे? मी उठलेले आहे, आंघोळ झाली आता. आता वाजलेत 7 वाजलेत बघा. आता आता घरातली कामाला आपली सुरुवात. देवपूजा झालेली आहे माझी.
तर सकाळ सकाळ देवाची पूजा करून कामाला सुरुवात केली ना तर दिवस पण खूप छान जातो, मन प्रसन्न वाटतं. सगळ्यात आधी उठल्यावर आपण आंघोळ केल्यानंतर आधी देवाला आपण नमस्कार करून पूजा करून मग नंतरच्या कामाला सुरुवात करायची. स्वामी समर्थांचा आशीर्वाद घ्यायचा आणि आपल्या कामाला सुरुवात करायची.
चला तर मग आता बाकीच्या कामाला सुरुवात करूया.
तर मी आता मस्तपैकी आल्याचा चहा करते. कडक कडक चहा पिल्यावर पण जरा कामाला तरतरी येते, फ्रेश वाटतं जरा सकाळ सकाळ चहा पिल्यावर. तो पण आल्याचा चहा पिल्यावर तर एकदम कडक भारीच वाटतंय. चहा मस्त माझा शिजलेला आहे. कोणाकोणाला आवडतो आल्याचा चहा? पावसाळ्याच्या दिवसात तर कायम आलं टाकून चहा प्यावा, कारण की सर्दी खोकला होणार नाही. आलं हे खूप गुणकारी आहे, त्यामुळे नेहमी आल्याचा चहा प्यावा. मला तर आल्याचा चहा पिल्याशिवाय चहा पिल्यासारखंच वाटत नाही. तर या मग सगळेजण चहा प्यायला, गरम गरम चहा. आल्याचा चहा, आलं कच्चं पण आलं खातात लोक, चांगलं असतं आलं. चहासोबत थोडी बिस्किट झालेच पाहिजे. जरा सकाळ सकाळ मूड झाला होता बिस्किट खायचा म्हणून थोडेसे बिस्किट खाल्ले, कारण की जेवायला खूप उशीर होतो, त्यामुळे जरा थोडंसं चहा बिस्किट खाल्लं म्हणजे कामाला स्टॅमिना राहतो आपला. तर मी चपातीच्या टोपल्यात पेपर न टाकता हा फॉईल पेपर टाकत असते मी, त्यानं चपात्या पण मऊ राहतात आणि वास पण येत नाही चपात्यांचा, नाहीतर पेपरमुळे वास येतो चपात्यांना. तर मी आता मुलांसाठी चपात्या बनवते त्यांना डब्यासाठी, आणि नंतर आम्ही जेवताना आम्हाला मग गरम गरम चपात्या बनवते मी मुलांसाठी. आता डबा बनवते त्यांच्यासाठी. आज सासू सासऱ्यांचा उपवास असतो गुरुवारचा, त्यामुळं त्यांच्यासाठी खिचडीच असते. मग आमच्या दोघांसाठी, मग मुलं शाळेला गेल्यानंतर आमच्या दोघांसाठी मग मी 12 वाजता जेवण बनवते मग गरम गरम.
चपात्या बनवून झालेल्या आहेत. दुसऱ्या गॅसवर भाजी पण ठेवलेली आहे मी शिजायला. सकाळ सकाळ खूप घाई असते, मुलांचे डबे बनवायचे, त्यांना आंघोळ घालायची, त्यांचं सगळं बाकीचं आवरणं, स्कूलला जाईपर्यंत इतकी धावपळ होते ना, तरी पण त्यातून वेळ काढून मी व्लॉग बनवते. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे मला. सगळ्यांनी सपोर्ट करा मला, यूट्यूब फॅमिली. तर मी मुलांसाठी चपात्या बनवलेल्या आहेत. आता त्यांचे डबे पण भरून ठेवते मी. चपाती जरा थोड्याशा गार झाल्यावर मग डबा भरते मी. गरम गरम चपाती भरली ना मग डब्यात चपातीला पाणी सुटतं, त्यामुळे मग जरा थोडीशी थंड झाल्यावर मग चपाती भरते मी. दोघांचे दोन डबे भरून ठेवले. मी चपात्या करेपर्यंत ते दोघांनी पण गरम गरम चहा चपाती एकाने खाल्ली, एकाने दूध चपाती खाल्ली. आणि आता डबे भरून त्यांचे तयार आहेत. आता खूप धावपळ होती माझ्या मुलीचं आवरण्यापासून सगळं. तिचं आवरलं पटकन, पाण्याच्या बाटल्या भरल्या, आवरून मग तिला स्कूलला पाठवलं. खूप नखरे असतात तिचे चालू आवरताना. आमच्या सासूबाई गेल्या होत्या आज सोडवायला बस स्टॉपवरती. तिथून बस स्टॉप जरा थोडासा लांब आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. घरात कोण नसल्यामुळं आज सासू गेलत्या सोडवायला. झालं मग आता मुलं शाळेला गेली, तर चला आपलं आपलं काम करा. धन्यवाद, thank you.